पुढे.
हे 18 रुपयाला एक पॅकेट फक्त माझ्याकडेच मिळेल आहे. 300-400 किलोमीटरमध्ये तुम्हाला हा हे आयटम लिमा कंपनीचे फटाके कुठेही मिळणार नाही. वाजली नाही पैसे रिटर्न. छोटेवाले 5.5 रुपयाला एक बॉक्स येतो आतमधला, 50 आहेत, 275 रुपयाला पूर्ण पेटी.
आपटी फटाके.
ते आता बघा, आता दिवाळी 22 तारखेला आहे, तर आम्ही 35 दिवस अगोदर दुकान चालू केलं आहे गोडाऊन. म्हणजे 17 तारखेला चालू झालेलं आहे, आजची तारीख आहे 25. आणखी माझा अंदाज आहे का 20 दिवस दुकान चालेल फार फार, कारण का ग्राहकांची म्हणजे मागणी बघता आणि माझ्याकडे जो स्टॉक आहे ते बघता 15 तारखेला फिनिश होऊन जाणार आहे सगळं.
नमस्कार, Rohidas Jogale यूट्यूब चॅनलतर्फे आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. पाहायला गेला तर एक 20 ते 25 दिवसावर दीपावली सण आलेला आहे. हिंदू धर्मातील दीपावली सण हा देखील महत्त्वाचाच आहे आणि नक्कीच आपण आता आज आलेलो आहोत राहटोली, तालुका अंबरनाथ, बदलापूर लगत हा गाव आहे आणि हायवे लगतच फटाक्यांचा जे काही व्यावसायिक आहेत, प्रथमतः यांच्याविषयी माहिती घेऊयात आपण. दादा, नाव काय आपलं?
माझे सुभाष भावार्थ आहे.
ओके, आता हा व्यवसाय आपण करत आहात, किती वर्ष आली जवळजवळ व्यवसाय करत?
13 वर्ष झाले.
याच्या अगोदरचा आपला बॅकग्राऊंड जाणून घ्यायला आम्हाला आवडेल, म्हणजे अगोदरचा बॅकग्राऊंड काय आपला?
अगोदर मी हेच आपले सिजनेबलच धंदा करायचो, म्हणजे कलिंगड, दसऱ्याला फुलं, केळी, हे असे वेगवेगळे. आणि मग आता याच्यामध्ये आपण आहेत ते कांदे आणतो, असं सीझन वाईज आहे.
याच्या अगोदर आपण पत्रकार देखील होता अशी देखील आम्हाला माहिती मिळाली
हा हो, पुण्यनगरीचा मी इथला प्रतिनिधी होतो, बदलापूर ग्रामीण आणि बदलापूर शहर.
की राहटोलीचा फटाका जो स्टॉल आहे आपला, या अगोदर देखील मी मागच्या वर्षी इथे आलो होतो आणि नक्कीच या अगोदर दीपावलीच्या एक 5 ते 10 दिवस अगोदर इथे आपल्याला गर्दी पाहायला मिळते एक 50 ते 100 फूट अंतरावरती.
हम्म, हम्म, हम्म.
तर काय सांगाल याबद्दल आपण?
ते आता बघा, आता दिवाळी 22 तारखेला आहे, तर आम्ही 35 दिवस अगोदर दुकान चालू केलं आहे गोडाऊन. म्हणजे 17 तारखेला चालू झालेलं आहे, आजची तारीख आहे 25. आणखी माझा अंदाज आहे का 20 दिवस दुकान चालेल फार फार, कारण का ग्राहकांची म्हणजे मागणी बघता आणि माझ्याकडे जो स्टॉक आहे ते बघता 15 तारखेला फिनिश होऊन जाणार आहे सगळं. मार्केट पण बऱ्यापैकी एकदम तेजीत आहे. आणि यावर्षी 11 महिन्याची दिवाळी आहे, म्हणजे गेल्या वर्षी नोव्हेंबरमध्ये होती, यावर्षी ऑक्टोबर. म्हणून मग फटाके जे बनवले जातात ते हाताने बनवले जातात, ते काय असं काय कंपनी नसते की बाबा इकडनं हे सगळं मटेरियल टाकलं ना तिकडनं एखादा फुलभाज्याचा पॅकेट निघाला किंवा तसं काय नसतं, हँडमेड असतं हे सगळं. मग किती बनणार, त्याचं उत्पादन किती होणार याला मर्यादा आहे. आणि मग पूर्ण भारतभर तिथे जर सप्लाय होतं तर मग माझ्या वाट्याला किती माल येणार त्याच्यात,
बरोबर.
असा हा प्रकार आहे. आणि मग जोपर्यंत आहे तोपर्यंत लोक घेऊन जातात आणि एकदा संपला का मग लोक गर्दी करतात इथे बाहेर. म्हणून मी लोकांना सांगतो की लवकर या आणि घेऊन जा. आता हे सगळे माझे जुने गिराक आहेत, नवीन अजून चालू झाले नाहीत. नवीन जेव्हा कळतं तिकडे की बाबा दुकान चालू झालेलं, आपण जाऊ तिथं स्वस्त मिळतात, तेव्हा इकडे काही नसतं. 15 तारखेच्या नंतर तर नाहीच.
ओके, आता आपण जिथे उभे आहोत फटाका जो काय आपला गोडाऊन आहे फटाक्यांचा, पुरवठा कुठून केला जातो फटाक्यांचा?
हे तामिळनाडू शिवकाशी फक्त तिथेच फटाके बांधतात, इतरत्र कुठेही फटाके बनत नाहीत. महाराष्ट्रात इथं तेरखेडा उस्मानाबादला बांधतात, पण ते एवढी क्वालिटी नाही शेत तिथे.
आता
उस्मानाबाद नाही नाही क्वालिटी नाही. शिवकाशी तामिळनाडू एक नंबर क्वालिटी. आपण तिकडे सगळं सर्व
हिंदू धर्मामध्ये गणपती असेल, दीपावली असेल, अनेक सण आहेत आणि कोणत्या सणाला जास्तीत जास्त फटाक्यांची खरेदी केली जाते आपल्याकडून? दिवाळी.
दिवाळीला, हा दिवाळीलाच मार्केट असतं फटाक्याचं. बाकी इतर 12 महिने फक्त काय लग्न सीझन किंवा कोणाचा वाढदिवस असेल, कोणाचं काय फंक्शन असेल तरच चालतं, बाकी काय पण ते ठेवायला लागतात, लोकांची गैरसोय व्हायला नको. हल्ली कसं कोणाच्या घरात कुठला आनंदाची गोष्ट आली तरी फटाके वाजवतात लोक.
फटाक्यांचाच नेमका बिझनेस का चालू केला आपण, कारण काय?
सेठ आता सांगू का तुम्हाला, आमच्या ह्या परिसरात म्हणजे या 2 तालुक्यात लोकांनी फटाके वाजवायचे बंद केले होते. त्याला कारण असं होतं की फटाके खूप महाग आहेत. म्हणजे मी चालू केलं, स्वस्त दिले लोकांना. आपण जेव्हा सुरू केलं तेव्हा मी जस्ट वाड्यावरूनच माल उचलला होता आणि मग ते नुकसान झालं होतं त्यावेळेस माझं. पण मी थांबलो नाही, पुढे पुढे जाऊ जात आपण डायरेक्ट कंपनीशी डील करतो. आता आता ठीक आहे, म्हणजे लोकांना आपण स्वस्त फटाके देतो.
शिक्षण विषय देखील जाणून घ्यायला आवडेल. नेमकं शिक्षण काय झालं आपलं?
<laughs> मी फक्त 12वी पास आहे. 2002ला कॉलेज सोडलं, तिथनं काम करतो. 2013ला हे चालू केलं मी.
नक्कीच दीपावली जे काय प्रेक्षक बघत असेल व्हिडिओ त्यांना फटाका ब्रँड त्याचप्रमाणे क्वालिटी याविषयी देखील माहिती मिळेलच या व्हिडिओद्वारे. थोडक्यात आपण ते देखील जाणून घेऊयात. दादा आपल्या समोर आहेत आणि फटाक्यांविषयी थोडक्यात माहिती देतीलच आपल्याला. दादा, आता आपण स्टार्टिंग आपण इथून करूयात. हे काय म्हणजे नेमकं पॅटर्न काय?
हे फुलझडी आहे, 200 CM बोलतात त्याला.
ओके, आणि किती असतात त्याच्यामध्ये पीस?
त्याच्यात 5 पीस आहेत,
प्राइस किती आहे दादा?
600 रुपयाला. हे मार्केटमध्ये घ्यायला गेलं तर 1500 ते 2000.
म्हणजे खूप कमी रेटमध्ये आणि क्वालिटीमध्ये आपल्याला पाहायला मिळतं.
हे बिडी बॉम्ब 13 रुपयाला एक डब्बी, 130 रुपयाला बॉक्स, 10 असतात आतमध्ये.
माचीस फटाका. ओके, मार्केटमध्ये याच्या डबलने रेट आपल्याला पाहायला मिळतो.
हे सद्दाम सुतली बॉम्ब, रस्सी बॉम्ब 45 रुपयाला पॅकेट आहे पूर्ण. मार्केटमध्ये 100 120.
मार्केटमध्ये याच्यापेक्षा डबल रेटने आपल्याला पाहायला मिळतो. आता याच्या वरच्या बाजूला काय
हे बघा 555 आहे ते 70 रुपयाला फक्त. 10 बॉम्ब असतात त्याच्यामध्ये, टाइम बॉम्ब आहे ते.
हां,
आहे क्वालिटी आहे, म्हणजे स्वस्त आहेत. आता लवकर आले.
ओके, कोणत्या कोणत्या कंपनीचे म्हणजे ब्रँड कोणते कोणते इथे आपल्याला?
माझ्याकडे स्टँडर्ड, लिमा, मदर आणि आबीज कंपनीचे मिळतील. आणि क्वालिटी इथनं फटाके नेले 100% गॅरंटी, वाजले नाही पैसे तुमचे रिटर्न.
ओके, आता याच्यामध्ये बॉम्ब पण आपल्याला पाहायला मिळतात. बॉम्बमध्ये काय काय
हे काय, हा एक मोठा बॉम्ब आहे 160 रुपयाला.
पीस किती आहेत टोटल ते?
हे बुलेट बॉम्ब आहेत 20 रुपयाला एक. हे पॉपअप आहेत छोटेवाले 5.5 रुपयाला एक बॉक्स येतो आतमधला.
आपटी फटाके
50 आहेत 275 रुपयाला पूर्ण पेटी. हा मोठा जायंट येतोय 13 रुपयाला एक डब्बी, अशी डब्बी येते आतमध्ये.
म्हणजे स्वस्त दरामध्येच आहे.
हे 13 रुपयाला डब्बी, मार्केटमध्ये 30-40 रुपये घेतात. 130 रुपयाला बॉक्स. तुम्ही एक घेतलं तरी तेवढाच भाव आहे आणि तुम्ही सेट घेतलं तरी तेवढाच भाव आहे.
ओके,
ही कंपनी येतील लिमा कंपनी, ब्रँड आहे.
स्काय शॉट आहे.
हा स्काय शॉट आहे 180 रुपयाला 5 पीस येतात ते. फक्त माझ्याकडेच मिळेल आहे. 300-400 किलोमीटरमध्ये तुम्हाला हा हे आयटम लिमा कंपनीचे कुठे फटाके कुठेही मिळणार नाही.
आम्ही सुरुवातीलाच म्हटलं की क्वालिटी आणि एवढ्या कमी रेटमध्ये कुठेच आपल्याला पाहायला मिळत.
हे मदर कंपनीचा हा ब्रँड आहे, फक्त माझ्याकडे मिळेल.
नेमकं काय फॅन्सीमध्ये आहे?
हा फॅन्सीमध्ये 5 बांबू आहेत 130 रुपयाला. स्काय शॉट. हे मिरची बॉम्ब आहे, लायन कंपनीचा आहे. 36 पीस असतात 120ला. सुतली बॉम्बपेक्षा खराब आवाज आहे त्याला एकदम, म्हणजे आता मार्केट जाम केलेले आहे. सुतली बॉम्बचं मार्केट खाल्लं त्याने.
ओके, म्हणजे नवीन आलेलं आहे मार्केटमध्ये.
हा नवीन. हे बुलेट बॉम्ब आहेत मोठेवाले, 60 रुपयाला एक पॅकेट आहे.
हां, आता याच्यामध्ये
आणखी काय, हे बटरफ्लाय आहे, 10 पीस क्वालिटी आहे, 80 रुपयाला पूर्ण पॅकेट आहे. हे सुट्टे फटाके 32 रुपयाला पॅकेट आहे. 100 फटाके आहेत आतमध्ये. 100 नसतात ते, 65, 70, 75 ती कंपनीची पॉलिसी आहे.
ओके,
हे 16 रुपयाला पॅकेट आहे छोटावाला, त्यामध्ये 35-40 फटाके असतात. ठीक आहे.
अजून याच्यामध्ये
हे रॉकेट आहे, विस्लिंग रॉकेट 50वाले, 180 रुपयाला पूर्ण बॉक्स आहे. हे तडतडी आहे मोठी, 50 रुपयाला पॅकेट आहे.
त्याच्यानंतर आता पुढे लक्ष्मी फटाके आपल्याला दिसतात ना याच्या पुढे.
हा हे 18 रुपयाला एक पॅकेट आहे, 18 रुपयाला एक, 180 रुपयाला बॉक्स. हे 25 रुपयाला एक आणि 250 रुपयाला बॉक्स. हा गोल्ड आहे, 30 रुपयाला एक आणि 300 रुपयाला बॉक्स.
आता याच्यामध्ये फटाक्यांची माल देखील आहे. 1000 फटाक्यांची माल कितीला आहे?
1000 फटाक्यांचे 180 रुपये.
क्वालिटी. पावसात वाजवायचं नाही, आम्ही गॅरंटी देत नाही पावसात, पण थोडा ऊन पडला असेल तर 1000% गॅरंटी. वाजली नाही पैसे रिटर्न.
त्याच्यानंतर पावसाळा देखील किती याच्यामध्ये व्हरायटी किती?
40 व्हरायटी असतील पावसाच्या. हे स्टँडर्ड आहे, 120 रुपयाला बिग.
याच्यामध्ये सगळ्यात मोठ्या साईजचा पाऊस,
हे लिमा कंपनीचा आहे, 220 रुपयाला आहे. हे बा, एवढा मोठा बॉक्स.
सर्वात मोठी साईज आहे की याच्यापेक्षा मोठी आहे अजून?
हा आहेत ना, हे 220 रुपयाला आहे. हे बाई 5 पीस येतात.
आता याच्यामध्ये मी एक हा देखील पावसाचाच प्रकार आहे ना, खाली जो आहे 30 सेकंद चालतो, कुठला आहे तो?
कुठला? हा ना, हा पॉपकॉर्न.
पॉपकॉर्न.
हा पाऊसच आहे मोठावाला, 170 रुपयाला आहे.
ओके, म्हणजे 30 सेकंद चालतो.
हा 170 रुपयाला आहे. हे मोठा पाऊस आहे, पॅराडाईज 300 रुपयाला 3 पीस येतात. याची हाईट खूप आहे. हे लिमा ब्रँड आहे.
म्हणजे फॅन्सीमध्ये भरपूर मटेरियल आपल्याला पाहायला मिळतं.
हे स्टँडर्ड 450 रुपयाला 5 पीस. ह्याच्यामध्ये पण 5 पीस आहेत. लिमाचा आहे 220 रुपयाला. सेम आहे, काही फरक नाही. साईज पण सेम आहे, टायमिंग पण सेम आहे.
साईज
हे डंबो आहे, 2 पीस येतात 180 रुपयाला, मोठे आहेत,
किती टायमिंग चालतो?
15 सेकंद. हे पिकॉक आहे लिमाचा, चांगला आहे, 345 रुपयाला.
ओके,
पाच फेस आहेत त्याला, 1 2 3 4 5 शॉवर होत. आणि हा छोटावाला 180 रुपयाला, 3 फेस आहेत, 1 2 3.
कलर त्याच्यामध्ये.
हा कलर आहे, 3 कलर आहे. हे छोटे पाऊस आहे, 45 रुपयाला एक.
ओके, आता सिंगल शॉट पण असेल ना आपल्याकडे?
50 रुपयावाले.
50 वाले दाखवा ना.
हे 50 रुपयाला एक. हे 80 रुपयाला एक पीस.
माल एकदम गॅरंटीचा भेटतो.
<laughs> 280 रुपयाला. हे मदर कंपनीचं आहे, 3 पीस, 1 2 3.
किती पीस आहेत त्याच्यात आता?
क्वालिटी असे. त्याचं वजन बघा किती.
हेवी वजन. आता याच्यामध्ये बघा जवळजवळ 20 ते 25 दिवस दीपावलीला बाकी आहेत, तरी पण ग्राहकांची गर्दी आपल्याला मोठ्या प्रमाणात पाहायला मिळते. दिवसभर गर्दीच असते पूर्ण.
हा, गर्दी आता इथनं चालू आहे.
ओके, म्हणजे यायचं ना.
3 तारखेपासून सुसाट होणार, एकदम सुसाट.
ओके, मग जेवण वगैरे आपलं शॉपमध्येच.
काय वेळच नाही, टाईम नाही, जेवणाचा टाईम नाही, झोपेचा टाईम नाही.
ठीक आहे, आपला एकदा ॲड्रेस सांगा ना आपण. मी स्क्रीनवरती देखील डिस्क्रिप्शनमध्ये देखील मेन्शन करेल.
बदलापूर वेस्ट, राटोली गाव आहे. राटोली आणि ते प्रसिद्ध मुळगावचा वडापाव आहे, त्या दिशेने जाताना मधोमधच आहे, कोणी पण सांगेल तुम्हाला. श्रीजा फटाका mall, Barvi dam road.
Barvi dam road.
ठीक आहे दादा, खूप महत्त्वपूर्ण माहिती दिली, एक बहुमूल्य वेळ दिलात आपण. आणि नक्कीच या यूट्यूब चॅनेलद्वारे आपल्याला नक्कीच जो काही ॲड्रेसची लिंक आहे मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करतोय, अवश्य आपण लवकरात लवकर व्हिजिट करा, कारण नंतर फटाके मिळतील याची गॅरंटी नाही.
नाही नाही नाही.
दादा, शेवटी व्हिडिओच्या शेवटी आपण ग्राहकांना काय संदेश द्याल तरी?
ज्यांना फटाके खरेदी करायचे त्यांनी लवकर या. माझं मत आहे की 5 तारखेच्या आत आले तर एक लगेच खरेदी होईल तुमची, एक अर्ध्या तासामध्ये. 3 ते 5 तारखेच्या नंतर आले तर कमीत कमी 4 तास लाईनला उभे राहायला लागेल तुम्हाला. माझ्याकडनं ज्या तुम्ही हजाराच्या फटाके घेऊन जाणार त्यावेळेस म्हणजे 15 तारखेच्या नंतर त्यांची मार्केट व्हॅल्यू 2500 रुपये.
बरोबर.
किती पटीने वाढले, मग तुमचेच पैसे वाचणार आहे. तुमच्या सेवेसाठी आहेत आम्ही इथे.
बरोबर. आणि
माल संपला, गोडाऊन बंद, मोबाईल बंद.
नक्कीच दादा, माहिती देण्यासाठी खूप खूप धन्यवाद. Thank you so much.